मी नांदगाव पोडीवरून बोलतो. माझ्या गावामध्ये नांदगाव शिवारात जवळपास 56 हेक्टरवर सोयाबीन लागवड आहे आणि जवळपास 150 ते 170 हेक्टरवर कापूस लागवड आहे. आणि या सततच्या पावसामुळे जे कापणीला आलेलं सोयाबीन, ह्या सोयाबीनच्या शेंगामध्ये कोंब फुटून चाललेले आहे दाण्याला, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मी म्हणतो की जे शेतकऱ्यांनी कर्ज उचलून जे आज पेरणी केली आहे, त्या पेरणीमुळे आज शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. तरी शासनाचा अजूनपर्यंत कोणीही शेतकऱ्यापर्यंत अजूनपर्यंत माणूस पोचलेला नाही आहे. आणि कालच्या जे अति पाऊस पडलेल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, पण अजूनपर्यंत सकाळ निघून गेली आहे, पण अजूनपर्यंत शासनाचा कोणीही माणूस शेतकऱ्याच्या शेतात येऊन पाहिलेला नाही आहे. आणि म्हणून शेतकरी यावेळेस इतका हवालदिल झालेला आहे. आणि जे कापूस आहे त्या कापसावर बोंडअळी म्हणा किंवा बोंडसड अशा प्रकारे रोग भारी प्रमाणात आहे, त्यामुळे येत्या काळात शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. तर शासनाने याच्यावर गांभीर्याने लक्ष देण्यात यावे.
सोयाबीन पेरलेलं आहे आणि ते मागच्या सततच्या पावसामुळे त्याचे 1 ते 1.5 लाखापर्यंत नुकसान झालेले आहे.
काल परवा जो काही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पाऊस जो झालेला आहे त्याचा अभ्यास केला असता साधारणतः 6 सर्कल जे आहेत ते त्याच्यामध्ये 65 mm पेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. त्यांचे पूर्ण भाताचे आहे, त्यामध्ये काही फारसा भाताला काही नुकसान या पावसामुळे होत नाही आहे. 23 सर्कल असे आहेत की त्याच्यामध्ये 30 ते 50 mm पाऊस झालेला आहे. त्यापैकी 23 पैकी परत 13 सर्कल हे भाताचे आहेत. राहिलेले उर्वरित सर्कलमध्ये कॉटन आणि सोयाबीन लागवड झालेली आहे. आता या सर्कलचा पण परत अजून अभ्यास केला असता 5 ते 8 दिवसापर्यंत यामध्ये पावसाचा खंड आहे, म्हणजे पाऊस काय कमी झालेला आहे. त्यामुळे विशेषतः पावसाचा परिणाम, दुष्परिणाम फारसा भात किंवा कापूस पिकावरती झालेला नाही आहे. विशेषतः सोयाबीनमध्ये आता पीक हार्वेस्टिंगला आलेलं आहे, तर शेतकऱ्यांना माझी विनंती राहील की आता थोडंसं का पावसाचा अंदाज घेऊन आणि आमच्या पण सूचना वेळेवर लक्षात घेऊन आपण पिकाची काढणी करावी आणि जे काही काढणी केलेलं पीक आहे ते सुस्थितीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करावा, झाकून ठेवण्याचा प्रयत्न करावा. आज तरी विशेषतः जिल्ह्यामध्ये कुठल्याही पिकाचं नुकसान झाल्याचं दिसून येत नाही आहे, एवढं आपल्याला निदर्शन आणून देत आहे.